Welcome to so seven news twenty four. आमदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे मतदान झाल्यानंतर सुद्धा सोलापूरच्या अडीअडचणीला धावून येणारे दुष्काळी भागात लोकांना मदत करण्यासाठी खंबीरपणे उभे राहिले. दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी झालेला अवकाळी पाऊस वादळ वाऱ्यात मोहोळ तालुक्यातील पापरी, येवती, कान्हेरी, खंडाळी आदी गावांना अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसला. यात अनेक घरावरील पत्रे उडाली, शेती, फळबागाचे नुकसान झाले, गुरे मरण पावली असून या ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने नुकसान झाल्याची माहिती मिळाल्यानंतर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी या गावांना भेट देऊन पाहणी केली. ग्रामस्थांना धीर दिला. तातडीने पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांसोबत सुलेमान तांबोळी, राजेश पवार, मनीष यलगुलवार, निलेश गरज, कुमार गोडसे, अतुल फराटे, दत्तात्रय कदम, उत्तमराव मुळे, उत्तम कदम, शिवाजीराव भोसले, अजित भोसले यांच्यासह इतर उपस्थित होते.
कोंडे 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 नमस्कार. बागाला शाग लावलाय किंवा
अमोल भोसले कोण?
पंचनामा केलाय, पण ते अजून ते कृषी अधिकारी सोलापूरला जाऊन बसले. त्याने सह्या वगैरे काय घेतल्या नाहीत आमच्या.
तुमचं घर कुठे आहे?
हा
घर.
घर तर काय माझं किती दिसतंय.
मी काय भेटली कलेक्टरना, जेवढं नुकसान झालंय तेवढं भेटलं पाहिजे, नाहीतर हे
हम्म. माझं ते नुकसान म्हणजे असं हेच झालं पूर्ण. किंवा टावर बघितल्यावर
नाही तर सगळं जळलं. हा नमस्कार. ते आमच्या इथे अनवली गाव आहे, पंढरपूर तालुका. तिकडं रामचंद भोसलेंचं द्राक्षाची बाग आहे, तर त्याच्यावर ते सगळ्या लाईनी आपल्या लाईव्ह वायर कोसळून ते पूर्ण द्राक्ष जळलंय. ते एका सेकंडमध्ये हे झालं उद्ध्वस्त. तर तुमची लोक पंचनामे करतात, त्यांना ते लिहायला सांगा की ते लाईट वायर पडून ते जळालंय, लाईन पडून. नाही, ते डिनाय करतायत की ते ते म्हणतात एका सेकंडमध्ये लाईट बंद होते, पण एक सेकंडच.